गावचा गोंधळ सगळ्यात भारी, गावचा गोंधळ सगळ्यात भारी.
अर्जुन दादा, तुमच्याकडे माझे काम आहे.
बोला की तात्या.
ते काम असं आहे ना की तुम्हाला बी दोन पैसे मिळतील, मला मिळतील, म्हणजे माझ्या पोराच्या जीवा पण मला राहता येणार नाही, म्हणजे मी स्वतंत्र होईल, मला दोन पैसे मिळतील, पोरा न मागता आज मला पैसे मिळतील, तुमचं भलं होईल.
हो का तात्या, मी काम करेन, पण नाही का सर्व लोक फसवेगिरी. मी तुमचं काम करणार इमानदारीनं आणि तुमचं तुम्हाला मिळायचं आणि मी बोंबलत बसायचो असं असेल तर नको.
नाही नाही, त्याची काय काळजी करू नका, तुम्ही बिनधास्त राहा, माझा विश्वास आहे ना.
अरे माझ्या पाखरा, अगं माझ्या, आणि काय कर, माझी एकच काम कर.
अरे काय झालं एवढा आनंद?
एवढा हांडा मी आणि एवढं मोडून पैसे चटकून घेऊन ये मला. आणि ही चिट्टूपट्टी मला माल मी आणि तुला पण करायचं असलं तर कर.
आणि कसली द्यायची ती कशाची?
आणि आकड आहे, पैसे लय आहेत ह्याच्यात.
हांडा इकल्यावर अण्णांना कळल्यावर मला बी मारते, तू बी रट खाशील.
एवढं काय कळतंय बरं का? घरात नाही इतकं बारीक लक्ष देत ती.
आता तुझं काय खरं नाही, आईला काठीने सामायला लावणार आहे.
ए नको बाबा, मला काय जातो माझा मी, तुम्ही नका मला काय देऊ.
दादा त्याच्याकडे त्याला सुट्टीच देणार नाही.
आई, देऊ नको, काठीने सांग, काठीने.
पप्पाला ना चांगला चोळून काढते निबार, हिरवा पिवळा घस्तवर सोल आता त्याला चोळती चांगला.
हा. चल, चल.
लयच येड्यावानी करतोय. हा.